यानंतर वळूया पुढच्या बातमीकडे. अरबी समुद्रातल्या शिवस्मारकाला कोळी बांधवांचा विरोध कायम आहे. काल रात्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत कोळी बांधवांची बैठक पार पडली. मात्र या बैठकीमध्ये काहीच तोडगा निघाला नाही. स्मारकाची जागा बदलावी अशी मच्छीमारांची मागणी आहे. 24 तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शिवस्मारकाचं भूमिपूजन होणार आहे. मात्र मच्छीमारांनी आंदोलनाचा पवित्रा आपला कायम ठेवलेला आहे. नेमकं या मच्छीमारांचं म्हणणं काय आहे जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी ऋत्विक भालेकर यांनी.
आता आपण कोलाब्याच्या मच्छीमार नगरपासून ज्या ठिकाणी भव्य दिव्य शिवस्मारक उभारलं जाणार आहे त्या खडकाच्या दिशेने निघालेलो आहोत. खरं तर आमच्यासाठी हा बातमीचा विषय आहे, परंतु गेले अनेक वर्ष जे दररोज हा सफर तय करतात, समुद्रात राहतात, मच्छीमारी करतात, ज्यांचा पोटा पाण्याचा प्रश्न आहे, अशा मच्छीमार मंडळींसोबत आज त्या ठिकाणी जाऊन त्यांच्या अडीअडचणी काय आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत.
आम्हाला शिवाजी महाराजांचा विरोध नाही आहे. शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे, तसे आमचे मच्छीमारांचे सुद्धा दैवत आहेत. आम्हाला पण त्यांचा खूप आदर आहे, पण आम्हाला त्यांचा विरोध नाही आहे. आम्हाला त्या जागेचा विरोध आहे जिथे तुम्ही तो पुतळा बांधणार आहे त्याचा. कारण की आमची जी रोजीरोटी जी चालते ती त्या ह्याच्यामधूनच आमची उदरनिर्वाहाचा आमचा घरचा व्यवसाय भागतो. जर तुम्ही तोच आमच्याकडून हिसकावून घेतला तर उद्या आम्ही करायचं काय? आमचा उदरनिर्वाह कशाच्या जीवावर चालणार? आम्ही खूप
काय तुला अडचण काय येणार आहे जर तिकडे त्या ठिकाणी स्मारक झालं तर?
तिकडनं ज्या ठिकाणी जर स्मारक झालं तर आम्हाला जाण्या येण्याचा मार्ग आम्हाला बंद होईल आमचा. आणि ज्या खडकापासून त्यांनी जे हे केलं आहे 42 एकरचं त्यांनी लोकांनी जे भराव जे ते टाकणार आहेत त्याच्यामुळे जी त्या खडकाच्या ह्याच्यावरती आज आम्ही शिवण मारतो, लॉबिस्टर ज्याला म्हणतात, कोलबी म्हणतात, असे 32 प्रकारचे मासे तिकडे हे करतात आहेत. आणि तिकडे अंड्याचं म्हणजे मोठा मासा हा खडपाकडे येऊनच हा त्याचे बीज निर्माण करतो आणि ते अंडी टाकतो.
अंडी टाक.
आणि ते जर समजा बंद झाले तर त्याच्यामध्ये आमचं त्यांची पैदासच होणार नाही, तो नुकसान आम्हाला सहन करावा लागणार आहे.
हे तर तरुण होते. तुम्ही किती वर्षापासून इथे मच्छीमारी करताय?
मी आता 25 वर्षापासून मच्छीमारी करतो आणि ह्या प्रकल्पामुळे आम्हाला शिवाजी महाराजांचा आदर आहे, पण प्रकल्पामुळे आमचा रोजीरोटीचा प्रश्न उद्भवणार आहे आणि आमचं पूर्ण जीवन उद्ध्वस्त होणार आहे. याची सरकारने नोंद घ्यावी.
मुळात अशी आमची भूमिका आधीपासून स्पष्ट होती की शिवस्मारकाला आमचा विरोध नाही आहे. आमचा विरोध आहे तो शिवस्मारक ज्या ठिकाणी होणार आहे, म्हणजे इथे या जागेला आमचा विरोध आहे. कारण आमची मत्स्यसंपत्ती आणि आमचा मच्छीमार शिवस्मारक जर इथे झालं तर ते उद्ध्वस्त होणार आहे. म्हणजे कुठेतरी काहीतरी चुकतंय हे आम्हाला स्पष्ट आहे आणि सरकारला पण समजतंय. पण आत्ता कसं झालंय की आता 24 तारखेला नरेंद्र मोदी साहेब इकडे येणार आहेत, उद्घाटन होणार आहे आणि तात्पुरता वेळ मारून नेण्यासाठी मीटिंग बोलवा, आम्ही तुम्हाला विश्वासात घेऊ, अशा पद्धतीने आम्हाला सांगण्यात येत आहे, असा साधारण आमचा विचार आहे. पण पॉझिटिव्ह आहेत, आम्हाला देवेंद्र फडणवीस यांच्यावर विश्वास आहे, त्यांच्या सगळ्या मंत्रिमंडळावर विश्वास आहे, हे खरं आहे. आणि याच आशेने आम्ही त्यांच्याकडे परत जाणार आहोत. 2 दिवसाचा जो आम्ही टाईम मागितला आहे तो घेऊन, की याचा तोडगा आपल्याला कुठे ना कुठेतरी कॉन्क्रीट बेसिसवर काढायला पाहिजे. चर्चा करून नुसतं नाही तुम्ही कराल किंवा आश्वासन द्याल, ह्यावर आता आम्ही मानणार नाही.
मुद्दा एकच आहे. आज माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसजी यांना आम्ही एवढंच सांगू शकतो कोळी समाजाच्या वतीने की शिवाजी महाराजांबद्दल आम्हाला पुन्हा एकदा सांगतो की खूप आदर आहे. आणि आजच्या घडीला जर त्यावेळेस जे गड आणि किल्ले शिवाजी महाराजांचे होते त्यावेळेस ते गड आणि किल्ले बांधायला ह्या कोळी समाजाने पण त्यांच्या पाठीशी उभे होते. शिवाजी महाराजांनी जे गड आणि किल्ले बांधलेत ते स्मारक शिवाजी महाराज कधीच बनवून गेले. आणि आज जर शिवाजी महाराज असते तर मला वाटते तेही असंच बोलले असते की जे मी बांधलंय त्याचं संवर्धन व्यवस्थित करा, त्याला जोपासा. कारण आज हे जे गड आणि किल्ले आपण पाहिलं, आज इतिहास जमा व्हायला लागलेले आहेत. त्याची डागडुजी त्याचं आज तुम्ही बघायला गेलं, कधी तुम्ही गेले तर तिकडे तोफा पडलेल्या असतात. असे कधी कधी वाईट वाटतं शिवाजी महाराजांनी त्यावेळेस ह्याच तोफांनी मुघलांचा आणि ज्यांनी ज्यांनी या महाराष्ट्रावर वाईट नजर आणली त्यांचा नाश केला. आज ज्या गोष्टी ते सोडून गेल्या त्याचाच तुम्ही जर इतिहास जमा त्या गोष्टी व्हायला लागल्या तर हे शिवस्मारक ते शिवाजी महाराज पण स्वतः दुःखी होतील, हे काय चाललंय करून.
अभिमान वाटणारी गोष्ट आहे, इतकं मोठं आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिवस्मारक आपल्या महाराष्ट्राच्या अरबी समुद्रात होऊ घातले, परंतु त्याच्या पार्श्वभूमीवर जर काही 100-200 जे तरुण मच्छीमार आहेत आणि त्यांच्यावरती अवलंबून त्यांचे परिवार आहेत, जर त्यांच्यावर अन्याय होत असेल तर शिवाजी महाराजांना सुद्धा हे पटणार आहे का, हा प्रश्न मनात आल्याशिवाय राहत नाही. कॅमेरा पर्सन नारायण सोबत ऋत्विक भालेकर, ABP MAJHA, Mumbai.